The Saraswat किचनच्या या नवीन पाककृतीत तुमचं मनापासून स्वागत.
धो धो पावसाने थंड झालेल्या वातावरणात जेव्हा काहीतरी खमंग खुसखुशीत खावंसं वाटेल तेव्हा नेहमीची कांदा बटाटा भजी किंवा काहीतरी ऑर्डर करण्याऐवजी बिस्कीट अंबाडे करून पहा. या पाककृतीकरिता लागणारे साहित्य आहे दोन वाटी उडीद डाळ, पाच ते सहा तास भिजवलेली, दोन ते तीन टीस्पून नारळाच्या कातळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या मध्यम चिरलेल्या, कढीपत्ता बारीक चिरलेला, तळण्याकरिता तेल आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम भिजवलेल्या उडीद डाळीला भरड काढून घेऊ. भरड काढताना पाणी थोड्या थोड्या प्रमाणात घाला. भरडलेल्या डाळीत मीठ घालून एकत्र करून घ्या. आता हे पीठ हलकं होण्याकरिता पाच ते दहा मिनिटं छान फेटून वीस ते पंचवीस मिनिटं वेगळं ठेवून द्या. फेटलेल्या पिठात नारळाच्या कातळ्या, मिरची, कढीपत्ता घालून एकत्र करून घ्या. इन्स्टंट आणि व्हायरल झालेल्या स्ट्रीट फूडच्या जमान्यात असे पारंपरिक पदार्थ पाहणं दुर्मिळ होत चाललंय, नाही का? या पाककृतीबद्दल एक गंमत सांगायची तर खरं तर कानडीत याला बिस्कीट अंबाडे आणि कोंकणीत याचं मूळ नाव बिस्कीट अंबाडो असं आहे. कडकडीत तापलेल्या तेलात अशा प्रकारे बिस्कीट अंबाडे सोडून खमंग तळून घ्या. अंबाडे तळताना आच मध्यम ठेवा, जेणेकरून ते आतून छान तळले जातील. पावसाळी वातावरणात गरम गरम बिस्कीट अंबाडे आणि सोबत खोबऱ्याची चटणी. ही पाककृती करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग पाककृतींसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.